दाराला जर सवय असली ह्याची माल लावायची आणि समजा त्यानं जाऊन त्या गावात गोंधळ केला, कालवा केला, ह्याची जरी चूक असली, आपण बाजू कोणाची घेतो? आपल्या दोस्ताची बाजू घेतो का त्या बाहेरच्या माणसाची बाजू घेतो? सांगा, कोणाची बाजू घेतो? आपला म्हणून आपली बाजू घेतो ना. तसं आता आपली वेळ आलेली आहे आपल्या माणसाची बाजू घ्यायची. आपला तो आपला आणि परका तो परका. मला सांगा, असंख्य अडीअडचणी असतात, असंख्य संकट असतात. अशा संकटाच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या मातीशी नाळ जोडलेला, तुमच्या आमच्यामध्ये मिसळणारा आणि तुम्हा आम्हासाठी खऱ्या अर्थानं आपल्या नात्यातलाच कुणीतरी आहे असा वाटणारा आमदार जर तुम्हाला मिळाला असेल तर ही संधी पुन्हा पुन्हा येत नसते. जर अशा नेतृत्वाच्या पदरात जर तुम्ही मताचं दान टाकणार नसाल तर तुमच्या इतका कृतज्ञ विचाराचा माणूस दुसरा कुठला नसणार आहे, एवढं लक्षात ठेवा. आता 2-4 दिवसापासून जरा वेगवेगळी चित्राप ह्या महाराणाला कुठेतरी ठरायला लागलेली मी बघितलं, काही बोलत सुटायला लागली. सदाभाऊ आले, सदाभाऊला बोलायचं वळणच नाही. सदाभाऊ म्हणजे काय आहे, तुमच्या एखाद्या गावात मरीमेचं देवाळ असतं बघा, एखाद्याचा नवस असतो, चांगलं होऊ दे माझं, हे म्हशीला जर हल्या झाला, बारका टोनगा झाला तर देवीला सोडतो, तसाही सोडलेला टोनगा आहे. चरत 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 तुमच्या महाराणाला आलाय आणि आता इथं महाराणाला येऊन गुळ खाऊन चटणी हागायला लागलाय. हा माणूस जिथं जाईल चांगल्या घरचं कोळसं करणारी वृत्ती आहे ही. ह्याच्या हातात सोनं द्या, ह्याच्या हातातून राखच होती. अशी लोक काही असतात, अशा प्रवृत्तींना लांबून नमस्कार घालायचा असतो. येईल तुमच्या देखील गावात किंवा आलं बी असेल, काही सांगता येत नाही त्याचं. आलं बरं बरं आलं तरी त्यांना लांबून नमस्कार घाला. अशी लोक खऱ्या अर्थानं तात्पुरती गोड गोड बोलतील. आता मी बोलतोय तसंच ही बी बोलतील, तुमच्यापाशी येतील, आम्हानी हे करायचं आहे, आम्हानी ते करायचं आहे. ह्याला तुम्हाला सांगतो, शासकीय योजनातलं क च ख सुद्धा कळत नाही आणि ही लोक तालुक्याचं नेतृत्व ठरवायला चाललेली लोक आहेत. मला सांगा, विक्रमदादा सावंतांनी दुष्काळाचा कलंक तुमचा पुसला का नाही पुसला? मग खऱ्या अर्थानं दुष्काळाचा कलंक पुसणारा नेता तुम्हाला समोर या.
ते यानं माल टाकलाय थोडा. काय आहे, अशा वेळेस आपल्याला खऱ्या अर्थानं चांगला माणूस समोर घेऊन काम करणं गरजेचं आहे. पुढच्यांचं चिन्ह काय, ती फूल घेऊन फिरते. मला सांगा, त्यांचं ती फूल जी आहे ती कुठं दलदलीशिवाय कुठं उगवत नाही. चांगल्या जागेला कधी कमळ उगवत नाही. चिखल दलदल घाण घुण आहे तिकडंच उगवणार आहे. आणि तिकडून आलेली ही पार्सल जर आपल्यात उगवलं तर तुमच्या चांगला भाग बाटून जाईल. तुमच्या पवित्र भागाला बाटू द्यायचं नसेल तर आपला हाताचा पंजा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता प्रत्येक गावात ह्यांची पगारी नोकरदार मंडळी फार आहे, लय भारी आहे ह्यांची. चुक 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 करते. ते कसं शिकारी असतो, त्याच्याकडे चार असतात बघा चतुर. ते आधी जाळं टाकतो, त्या जाळ्यात चतुर चार ठेवतो, पुढे शेंगदाणा टाकतो, ती चुक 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 करायला लागते. बाहेरच्या चित्राला वाटतं ही आयला आपली भाव काय अडचणीतच आहे बाबो, अडचणीत आहे ती. मग ही चार दुसरी चित्र त्याच्यात जाऊन पडते. त्यांना माहितच नाही ही चार चित्र पाळलेलीच आहे. त्यांना अलगद काढून बाजूला शेंगदाण टाकते. ह्यांचा कार्यक्रम बिगर पाणी पास्ता करते. तुम्हाला सांगतो, अशी चित्र तुमच्या सुद्धा गावात असतील आणि ह्या प्रत्येक गावात ह्यांची भाजपची चित्र असतील की निवडणूक काळात ह्यांना वर्ण शेंगदाण्याच्या पुढे येतात, पाकिटं येते की उद्या तुमच्या पुढं काम भारी, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जवळच बसून काम करून घेते. अरे निधी द्यायला पाहिजे की कागदावरच आहे सगळं काम करते म्हणजे काय, त्याला काय लागतंय 2 रुपयाच्या कागदावर लिहून द्यायला. हा केलं मंजूर. आणि कसं आहे, ही आता काल आलतं बघा मुख्यमंत्री तुमच्याकडे फडणवीस साहेब, नुसता गाजराचा बंका काय नाही, गाजराचा होलसेल व्यापारी देवेंद्र फडणवीस. हिरवी गाजरं, लाल झालेली गाजरं, तुम्हाला सांगतो मोहर आलेली गाजरं, गाजराचा किस असू द्या, सगळं काय आहे ती इकायला डबच उघडून बसतंय. मी ही देतो, मी ती देतो. आता तुम्ही म्हणला ना इथं महाबळेश्वर आणाय पाहिजे आमच्या, आणतोच म्हणताय, नाही म्हणतच नाही. तुम्ही म्हणा आमच्या ह्या गावात की संतमध्ये आम्हाला उद्या हेमा मालिनी पाहिजे, इथली सभासद करून टाका, उद्या तिचं नाव तुमच्या गावातल्या मतदार यादीत आणतो म्हणतंय, नाही म्हणत नाही. आणि ह्यांचं काय माहित आहे का, उपवास तर करायचा आहे आणि पोटभर तर खाऊ घालायचं नाही, ही ह्यांची प्रवृत्ती आहे. अशा प्रवृत्तीला वेळीच आळा घालणं लक्षात ठेवा गरजेचं आहे. ह्यांचा विकास कसा आहे माहित आहे का, वांझोटा विकास आहे. फडणवीस साहेब 5 वर्ष मुख्यमंत्री होते ना, आता एक 4 वर्ष झालं, 4-4.5 वर्ष झालं मला वाटतं, म्हणजे गौंड्याचं गडी झालं, म्हणजे हलक्यात आलं, मास्तरचं शिपाई झालं, ती DCM झालं.
ती बी म्हणजे काय, एखाद्याला किती रेटायचं असतं. एकनाथ शिंदेनं पार त्यांचा बांबू लावून टाकला. वरिष्ठांनी मला मोकळं करा म्हणते. आता कसं मोकळं करता येईल सांगा. आता ह्या इलेक्शनला मात्र पूर्ण मोकळं करायचं, परत तलब झाली नाही पाहिजे, असं मोकळं करावं लागलं. मला सांगा काय म्हणते तो, इथं येऊन यांच्या आमदारांनी विकासच केला नाही. अरे तुझा विकास सगळा कागदावर. महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भांडणं लावणारी प्रवृत्ती कुठली असेल तर डोळा झाकल्यानंतर एकच चेहरा तोंडासमोर येतो, टरबुजा. प्रत्येक जाती धर्मामध्ये भांडणं लावायची, भांडणं लावून सत्तेची मलयन तू पण भात चाखायचा आणि तू पण भाताच्या जोरावर गोर गुमट व्हायचं आणि इथल्या लोकांना येड्यात काढायला यायचं. हे धंदे आता बंद करा. लोक काय धोत्रावर इन करायला एवढी इडी नाही ती, एवढं लक्षात ठेवा. MIDCचं गाजर दाखवलं म्हणून मला कळलं. मला सांगा, तुमच्या ह्या उमदीला एक MIDC होणार, परत आमच्या सांगोल्याला शहाजी बापून बी कागदावर MIDC आणली आहे, परत समाधान आवताडेनं आमच्या तुमच्या त्या उमदीपासून 30-40 किलोमीटर असलेल्या काशीगावमध्ये एक MIDC आणली. मला सांगा, 40-50 किलोमीटरच्या अंतरामध्ये 3 MIDC येते त्या. म्हणजे MIDC येते का पानटपरी येते मला आधी कळलं नाही. MIDCची चेष्टा लावली आणि काय म्हणते तो टाटाचा प्रकल्प येणार आहे. टाटा जिवंत असतं त्याला माहित असतं का तवा वारली नसती बिचारी, आता वारली असती. काय माझी चेष्टा लावली म्हणली असती. अरे राजकारण करायची बी काही पद्धत असते, कुणाला येड्यात काढता. वेदांता फॉक्सकॉन प्रकल्प घालवला, एअरबसचा प्रकल्प घालवला, टाटाचा प्रकल्प घालवला, कुठं घालवला? मोदीकडे. ही स्वतःच्या बापाचं नाव सुद्धा उद्या बदलायला बसले. आमचे मोदीजीच आमचे सर्वस्व आहे. मला वाटलं सदाभाऊ म्हणले वाटतं देवेंद्र फडणवीस माझे देव आहेत, देव आहेत. ही उद्या कुठला सण असला तर निवड ठेवायला सुद्धा नागपूरला जायला बसणार, इथली गावाची देवता करणार नाही. त्याला सांगावं लागेल निदान मारुतीचा तर भक्त हो बाबा, बाकी कोणाचं राहिलं तर. लक्षात ठेवा, अशा प्रवृत्ती फार काळ टिकून देणं उपयोगाचं नाही. ही सिजनेबल धंदा करणारी माणसं आहे ती. ही बाजारात पाल घेऊन येते, ती पाल हातरून कार्यक्रम लावून बसते, ती पालात जेवढं खपल तेवढं खपल, संध्याकाळ झाली की माल गुंडाळते ती, बरोबर घराकडे पसारा होते ती. ही काय परमनंट धंदा करणारी लोक नाहीत. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, लोकांना वेड्यात काढायला त्यांना वाटतं लोक शहाणी नसतील, परंतु हा भाग प्रचंड सदृढ असलेला भाग आहे, प्रचंड खऱ्या अर्थानं विद्वत्तेनं भरलेला भाग आहे. ज्या भागानं विक्रम सावंतांसारख्या एका लोकप्रतिनिधीवर पोटच्या पोरासारखं प्रेम केलं असेल तो भाग या लोकांना खड्यासारखं बाजूला सरल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा.
या लोकांना वाटतं आपण आता पुड्या वाटतोय, पुड्या कशा खपत्या कशा, इथं पण एखादी पुडी सोडून बघूया, खपली तर खपली. परंतु ही लोक अशा लोकांना थारा देणार नाहीत हे मात्र निश्चित तुम्हाला सांगतो. आजची परिस्थिती काय, तुम्हाला काय वाटतं? हा, टमाट्याच्या झाडाला वांगी येतात म्हणजे होय म्हणलं म्हणजे लोक होय म्हणतील का? गांजा पिंजा वाढतील का लोक इथली? तुम्ही वडत असताल, लोक वडणार नाहीत. आणि सदाभाऊने तर पातळी सोडली. काल मला कळलं शरद पवार साहेबावर मी बोलले सदाभाऊ, म्हणजे बोला कोणावर, आपल्या बापाच्या वयाचा माणूस. हा, पण ज्या माणसानं स्वतःच्या बापाचा कधी आदर केला नाही तो राजकारणातल्या बापाचा काय करेल? आणि राजकारणातला बाप ह्यांचा कोण? देवेंद्र फडणवीस. त्यामुळे ह्याच्या पुढं डोळ्या पुढं दुसरं काय दिसत नाही. भू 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 भुकायचं, तुकडा पडला की झोपायचं, शांत राहायचं, पुन्हा मोकळं होऊन यायचं, पुन्हा भुकायचं, पुन्हा शांत राहायचं. ही ह्यांचा कार्यक्रम आहे. आणि अशा लोकांना आता खऱ्या अर्थानं तुम्ही ओळखणं गरजेचं आहे. आता तुम्हाला सांगतो, फडणवीसची एक सभा झाली, अजून सभा भरपूर होतील, अनेक नेते येतील, आमच्याकडे सत्ता आहे, आमच्या लोकप्रतिनिधीला निवडून द्या म्हणतील. तुम्हाला सांगतो, कुठेही लिहून घ्या तुम्ही वाटलंच तर, महाविकास आघाडीची राज्यात सत्ता येते. तुमचा लोकप्रतिनिधी सरकारमधला प्रतिनिधी असावा आणि सरकार सोबत असलेला लोकप्रतिनिधी असावा. 2.5 वर्ष झाला आपली सत्ता नाही दादा, काय अडचणी आणते तुम्हाला जवळून बघितलं असेल तुम्ही. अहो ईडी सीबीआय तरी तुमच्या इकडं आलं नाही बरं, जरा दुष्काळी भाग असल्यामुळे त्यांना वाटलं असेल इकडे काही माल नसेल किंवा धमकावलं नसेल. अहो सगळीकडे ईडी सीबीआय वाले होती. आमच्या ती इडली इकतंय, त्याच्या घरी इडली आता सीबीआय आणि ईडी वाली गेली. थांबा जरा म्हणला, चटणी व्हायला लागली खोबऱ्याची, खाऊनच जावा म्हणलं. म्हणजे काय परिस्थिती आली आहे आज. तुम्ही ईडी सीबीआयचा वापर म्हणजे तुम्हाला सांगतो पोलीस स्टेशनच्या हवालदारासारखा वापर चालू केला तुम्ही. कुणावर जर धमकवायचं म्हणलं तर हा पहिले लोक म्हणायचे तुझ्यावर केसच करतो, आता लोक म्हणते थांब तुझ्या घरी ईडीच बोलवतो. म्हणजे भ्या दाखवायची बी आता एक पद्धत झाली का? दुसरी गोष्ट, एक महत्वाचा मुद्दा जो आहे त्याच्याकडे मी आता तुमच्याकडे लक्ष वेधू इच्छितो. इथल्या लोकांसाठी रोजगाराचा प्रश्न खरोखर महत्वाचा आहेच, परंतु कागदावर MIDC करण्यानं रोजगार लोकांना मिळणार नाही. बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी करून तुम्ही लोकांना फसवू नका. तुमच्यात जर हिंमत असेल तर तुमचं सरकार गेले 8-9 वर्ष झालं सत्तेमध्ये आहे, तुम्ही भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणून किंवा लोकप्रतिनिधी किंवा खऱ्या अर्थानं राज्याचे नेते म्हणून घेता, तुम्ही या जत तालुक्यासाठी काय एखादी पानटपरी तरी आणून टाकली का मला सांगा.
टाकली का? निवडणुकीच्या तोंडावर एक कागद आणला सोनेरी अक्षरातला आणि ते म्हणतात की आता MIDC झाली झाली झाली. 14 वर्ष झालं आमच्या लोकांना सांगितलं MIDC जी कामाला जाणार होती त्यांच्या गौऱ्या मसन वाट्यात गेलेल्या. 15 ते 20 वर्ष झालं आमच्या पंढरपूरला काय म्हणते MIDC होणार आहे. आणि आता MIDCची मंजुरी अशा ठिकाणी आणली जिथं द्राक्षाचं कोठार आहे, तिथून द्राक्ष विदेशात एक्सपोर्ट होणार आहे. ती लोक टिकून घेऊन बसलीत, फडणवीस कधी येतोय बघा. तुम्हाला सांगतो, या भोलथापांना बळी पडू नका. हा समोरचा उमेदवार तर फक्त बोल बच्चन करणारा उमेदवार आहे. त्याला झोपीत जरी म्हणला तरी ती भाषणच करीन, पण भाषणाच्या पुढं त्याला काही येणार नाही. मला आणि त्याला सगळं माहित आहे. आम्ही सगळी त्या एकाच शाळेतली विद्यार्थी आहे, त्यामुळे मी तुमच्या पुढे हे सगळं सांगतोय. आम्हाला बोलायला जरूर येतं, परंतु काम करणारा माणूस तुमचा इथं बसलेला आहे. त्या माणसाच्या पाठीमागं भक्कम पाठबळ उभा करा अशी माझी प्रामाणिक विनंती राहणार आहे. विक्रमदादा सावंतांचं नाव विक्रम आहे, नाव विक्रम आहे. मताचा देखील विक्रम केल्याशिवाय तुम्ही स्वस्थ बसू नका. आणि पुन्हा एकदा सांगतो, हा पाहुणा जो आलाय तुमच्याकडं, पाहुणा तसा बराच बाजिंदा पाहुणा आहे. पाहुण्याला व्यवस्थित पहिल्यांदा पाहुणचार चांगला केलाय तुम्ही. 20 तारखेला फक्त व्यवस्थित पाहुणचार करा. जमाल गोटा आणा बाजारातून, कुठून व्यवस्थित पाहुण्याच्या जेवणात टाका. पाहुण्यानं पुन्हा इकडे यायची तलब आली नाही पाहिजे. मस्तपैकी पाहुण्यानं कुठलं तर चांगलं हॉस्पिटल धरून 4 दिवसाचा ॲडमिटचा कोर्स केला पाहिजे. एवढी व्यवस्थित तुम्ही तयारी करा अशी माझी विनंती राहणार आहे. आणि आपलं काय त्या माणसाशी वैयक्तिक भांडण नाही तुम्हाला सांगतो, पण भारतीय जनता पार्टीला मला काय वाईट वाटलं, हिथं काय नेतच तयार नाही ते का, हिथं काय असतानाच कमळ उगवलं नाही ते का काय, तिकडून एक्सपोर्ट केलं. मी म्हणलं भारतीय जनता पार्टी खुर्द आणि भारतीय जनता पार्टी बुद्रुक असं दोन भारतीय जनता पार्टी आहेत. तर ही बुद्रुकचं कॅशेट आहे. खुर्दची लोक विक्रमदादा सोबत आली वाटते तुमच्यासोबत, म्हणजे भाजप सुद्धा ह्यांच्यासोबत नाही. मला सांगा, मी तर म्हणतो ही उमेदवारच पक्षाचा नाही. आता तुम्ही आले की भाजपच्याच लोकांनी म्हणायचं तो आमचा उमेदवार नाही बाबा, गावात न जात. तुम्हाला सांगतो, जनतेनं आता ही निवडणूक हातात घेणं गरजेचं आहे. जातीपातीच्या राजकारणाला मुठमाती द्या. छत्रपती शिवरायांचे मावळे जे होते ते 18 पगड आणि 12 बलुतेदार आणि आलुतेदारांचे मावळे होते. त्यांनी कधी जात पात धर्म पंथ भेदभाव केला नाही. आणि ही लोक जर येऊन तुमच्या जाती धर्माची विष पेरायचं काम करत असतील तर खऱ्या अर्थानं सांगतो, बिरोबा शपथ मी सांगतो, मी खरी शपथ घेतोय तुमच्या माहितीसाठी, बिरोबाची खरी शपथ घेऊन सांगतो, अशा प्रवृत्तीला भगवंत सुद्धा थारा देणार नाही, त्या अशा प्रवृत्तीला यश सुद्धा देणार नाही भगवंत.
तुम्हाला करायचं असेल तर प्रामाणिक राजकारण करा ना, तुम्हाला नीतिमत्तेचं राजकारण करा, परंतु राजकारण नासून राजकारणात चिखल करून तुम्ही तुमचं कमळ उमलेलं असा जर विचार करत असाल तर हे कमळ खऱ्या अर्थानं कुस्करून चुरगळून टाकायची जबाबदारी जत तालुक्यातल्या जनतेने घेतलेली आहे, एवढं लक्षात ठेवा. पंजाचं चिन्ह फार सोपं आहे, काय त्याला जास्त आपदायची गरज नाही. चिन्ह तर विरोधी उमेदवार सुद्धा तुमचा प्रचार करतोय, असा हात केला की आपलाच प्रचार करतोय ती म्हणायचं. पंजाचा प्रचार, स्टार प्रचारक विरोधी उमेदवार, आणि खर्च नाही काय त्याला, असं नुसतं केलं की विषय संपला. मतदाना दिवशी सुद्धा तुम्हाला प्रचार करता येतो ह्या हाताचा पंजाचा. काय चाललंय, कोणी आक्षेप घेतला काय चाललंय म्हणत होतो त्याला म्हणायचं, आक्षेप घ्यायचा सुद्धा संबंध येणार नाही. त्यामुळं व्यवस्थित शांतीत कार्यक्रम करा. पुढच्या उमेदवारासारखं भडकून पळून काय उपयोग येणार नाही. तुम्हाला सांगतो, आचारी जर जास्त झालं ना स्वयंपाक बिघडतो, तसं पुढच्या पार्टीचं काम झालंय. आचारी जास्त झाले तर वाढपी कमी झाले तर खाणाऱ्यांचा तर पत्त्याच नाही. त्यामुळं सगळा वातावरणाचा बट्ट्याबोळ झालाय. आता तुम्ही खऱ्या अर्थानं शांतीत क्रांती करून येत्या 20 तारखेला व्यवस्थित जायचं. ती पार्लेजीचं खोकडं असतं, त्याच्यावर हिथनं ह्या नाकाच्या वरचं दिसतं, त्याच्या खालचं अजिबात दिसत नाही. तुम्हाला वाटेल मी गावातले लोक सांगते पण तरी बी लोक पंजाला मत टाकले, अजिबात दिसत नाही. टुई वाजतंय, इकडं टुई वाजलं की तिकडं त्या उमेदवाराचा कार्यक्रम लागलेला असतो, तिकडं ती बॅगा भरायला चालू करत. तुम्ही व्यवस्थित फक्त टुई वाजवा आणि आपला हाताचा पंजा विक्रम नाव आहे, विक्रमी मताधिक्यानं निवडून द्या आणि आपली सेवा पुन्हा एकदा करण्याची संधी द्या. सरकार आपलं येणार आहे, मतदारसंघातला आमदार सुद्धा आपलाच असेल आणि आपल्या माध्यमातून येत्या 5 वर्षामध्ये विकासाची गंगा अविरत चालू राहिली पाहिजे. भूलथापांना बळी पडू नका. भूलथापा उद्या कुणी तुम्हाला म्हणेल मटणाचं ताट समोर आणतो, पण ती बकरं कापून मटण आणण्यापर्यंत इथं आपली बाजरीची भाकर आणि चटणी असलेली ती खाल्लेली परवडेल. पण अशा भुलभुलैयाला अजिबात बळी पडू नका. आणि हा जो फुगा आहे तो टाचणी लावून तुम्ही फोडा आणि फुग्यातली एकदा वाफ निघली का परत हा फुगा फुगायची बघणार नाही वाट. त्यासाठी तुम्ही पुन्हा एकदा निर्णय घ्यावा अशी मी हात जोडून विनंती करतो. आणि खऱ्या अर्थानं विक्रमदादाच्या पाठीमागं खंबीरपणे जतची जनता उभी राहील असा आशावाद व्यक्त करून मी इथंच थांबतो. धन्यवाद.
रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये सुरू आहेत दिवाळीच्या गुलीगत ऑफर्स. तब्बल 2 एकरात विस्तारलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये फुल फॅमिलीची फुल शॉपिंग. दिवाळी डबल गिफ्ट धमाका. दिनांक 15 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर पर्यंत 4500 रुपयांच्या पुढील प्रत्येक खरेदीवर हमखास गिफ्ट. प्रथम बक्षीस 3 दुचाकी, द्वितीय बक्षीस 23 LED TV, तृतीय बक्षीस 79 मिक्सर, चतुर्थ बक्षीस 83 कुकर्स यांसह आकर्षक ऑफर्स. तर मग वाट कसली बघताय? त्वरा करा.
फॅशनवाली दिवाळी साजरी करायची फक्त रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.